नमस्कार मित्रांनो, दिवसभर आपल्या मनात हजारो विचार येतात आणि जातात. त्यातले काही कामाचे तर काही बिनकामाचे टेन्शन देणारे असतात. जसं एक कप चहा उठण्यासाठी तो कप आधी रिकामा असावा लागतो. आयुष्याचंही तसंच काहीसं आहे. नवीन काहीतरी शिकण्यासाठी आणि शांत राहण्यासाठी आपलं मन रिकामं असणं गरजेचं आहे. या लघुकथेतून तुम्हाला समजेल की विचारांचं ओझं कसं उतरवायचं आणि निर्विचार होऊन मनाची शांती कशी मिळवायची. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. एका छोट्या आणि सुंदर गावातली ही गोष्ट आहे. या गावात विवेक नावाचा एक तरुण राहत होता. विवेक खूप बेचैन असायचा. त्याचे मन नेहमी विचारांनी भरलेले असायचे. दिवसभर वेगळे वेगळे विचार त्याच्या मनात येत आणि जात असत आणि या विचारांमुळे तो अस्वस्थ व्हायचा आणि मनाने थकून जायचा. त्याला नेहमी भूतकाळाबद्दल वाईट वाटायचे आणि भविष्यकाळाबद्दल खूप चिंता वाटायची. या विचारांमुळे त्याचे मन वादळासारखे झाले होते. त्याच्या मनाला शांती नव्हती, म्हणून त्याला नीट झोपही लागत नव्हती. तो हसायचेही विसरला होता. त्यातच एके दिवशी विवेकला दुसऱ्या गावात राहणाऱ्या एका हुशार आजीबद्दल लोकांकडून समजलं. ही आजी पूर्वी शहरात एक प्रसिद्ध मानसतज्ज्ञ म्हणून होती. तिने तिच्या आयुष्यात अनेक लोकांना मदत केली होती आणि त्यांना मनाची शांती कशी मिळवायची हे शिकवले होते. आता तिचे वय झाले होते. तिने शहराचे व्यस्त जीवन सोडले आणि निसर्गाच्या सानिध्यात एका शांत गावात राहायला सुरुवात केली. कधीकधी ती सल्ला मागायला आलेल्या लोकांना सल्ला देत असे. विवेकला उत्सुकता वाटली आणि त्याला आशा मिळाली. त्याने ठरवले की जाऊन त्या आजीला भेटायचं. त्याने विचार केला, कदाचित ही ज्ञानी आजी मला शांती मिळवण्यास मदत करू शकेल. लांब आणि थकवून टाकणाऱ्या प्रवासानंतर विवेक त्या गावात पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याने आजीचा पत्ता शोधून काढला. आजीच्या घरी पोहोचला. घराचे दार उघडे होते. आजी समोर निवांत बसली होती. विवेकने आत येण्याची परवानगी मागितली. आजीने हातानेच खुणावून त्याला आत बोलावले.
विवेक हळूच तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, आजी, माझे मन खूप बेचैन असते. मी विचार करणे थांबवू शकत नाही. मला माझ्या मनात शांती हवी आहे. तुम्ही मला मदत कराल? आजीने हळूच डोळे उघडले आणि शांतपणे हसली आणि म्हणाली, तर तू शांती शोधत आहेस. मी तुला एक छोटे काम देईन, करशील ना? असं म्हणून बहुधा ती स्वयंपाकघराच्या दिशेने गेली. तिथे जाऊन तिने एक काचेचा ग्लास घेतला, त्यात पाणी ओतले. तिने ते ग्लास पाण्याने काठोकाठ भरले. तो ग्लास इतका भरलेला होता की थोडासा जरी धक्का लागला तरी पाणी सांडेल. तिने तो ग्लास विवेकला दिला आणि म्हणाली, इथून गावाच्या टोकापर्यंत चालत जा आणि परत ये, पण लक्षात ठेव, तुझ्या हातून पाण्याचा एकही थेंब सांडायला नको. विवेकने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले, पण त्याला आपले सर्वोत्तम प्रयत्न करायचे होते. म्हणून विवेकने आव्हान स्वीकारले. त्याने ग्लास काळजीपूर्वक पकडला आणि चालायला सुरुवात केली. रस्ता अरुंद आणि गजबजलेला होता. काही लोक आजूबाजूने चालत होते, काही धावत होते, दुकानदार ग्राहकांना हाका मारत होते आणि कुत्री भुंकत होती. पण विवेकने आजूबाजूला पाहिलेच नाही. त्याचे लक्ष फक्त ग्लासावर होते. तो हळूहळू आणि काळजीपूर्वक पाऊल टाकत चालला होता. लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते, पण कोणीही त्याला त्रास दिला नाही. त्यांना माहीत होते की तो काहीतरी महत्त्वाचे शिकत आहे. शेवटी विवेक त्या आजीकडे परत आला आणि म्हणाला, आजी, मी ते केले. माझ्या हातून पाण्याचा एकही थेंब सांडला नाही. आजीने होकारार्थी मान हलवली आणि हसली. मग तिने विचारले, ते चांगले आहे, पण मला सांग, रस्त्याच्या कडेला खेळणारी मुले तुला दिसली का? कुत्री भुंकत असताना त्यांचा आवाज ऐकलास का? विवेकला आश्चर्य वाटले आणि तो म्हणाला, नाही, मी काहीही पाहिले नाही किंवा ऐकले नाही. मी फक्त ग्लासावर लक्ष केंद्रित करत होतो. आजी पुन्हा हसली आणि हळुवारपणे म्हणाली, अरे, तेच तर रहस्य आहे. अशी गोष्ट जी नेहमीच तुझ्या आत होती, पण तुला ती माहीत नव्हती. जेव्हा तुझे मन वर्तमान क्षणात राहते तेव्हा भीतीला जागा नसते, गोंधळ नसतो आणि विनाकारण विचार नसतात. तू फक्त ग्लासामध्ये असलेल्या पाण्याबद्दल विचार करत होतास. त्यावेळी तुझे मन पूर्णपणे शांत झाले होते. तुला भूतकाळाचं दुःख नव्हतं आणि भविष्यकाळाची चिंता नव्हती. विवेकला समजले, हीच ती शांती होती जी तो शोधत होता. शांती ही अशी गोष्ट नाही जी आपल्याला बाहेर मिळते.
जेव्हा आपण वर्तमान क्षणात जगतो तेव्हा शांती आपल्या आतच असते. विवेकने मान झुकवली आणि हळूच म्हणाला, आजी, आता मला समजलं. जर मला माझं मन शांत ठेवायचं असेल तर मला माझे मन या क्षणात ठेवावे लागेल, तेव्हाच खरी शांती मिळेल. आजी पुन्हा हसली. सूर्य मावळत होता आणि शेवटचा प्रकाश जमिनीला स्पर्श करत होता. पक्षी त्यांच्या घरट्याकडे परत जात होते. विवेक परत घरी जायला निघाला, पण आता तो बेचैन नव्हता. तो बदलला होता. तो आतून शांत होता, कारण आता त्याला मन कसे शांत ठेवायचे हे माहीत होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या प्रेरणादायक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील कथेत भेटू नवीन विचारांसह, नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि शांत राहा. धन्यवाद.